माजी मंत्री गणेश नाईक यांचे सुपुत्र आणि माजी खासदार संजीव नाईक यांचे लहान भाऊ आमदार संदीप नाईक यांच्या रेंज रोव्हर या अलिशान गाडीवर शिवसैनिकांनी हल्ला केला आहे. संदीप नाईक हे ऐरोलीतील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील स्थानिक वादातून हा हल्ला झाला. ऐरोलीमध्ये महानगरपालिकेचे सभागृह बांधण्यात आलं आहे. या सभागृहाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला स्थानिक शिवसेना नगरसेवकाला आमंत्रित करणं आवश्यक होतं. मात्र संजीव नाईक यांनी स्थानिक शिवसेना नगरसेवकाला आमंत्रण दिलं नाही असा आरोप शिवसैनिकांनी केला. महानगरपालिका सभागृहाचे उद्घाटन करताना स्थानिक शिवसेना नगरसेवकाला न बोलावल्याने शिवसैनिक संतापले. त्यामुळे संतापलेल्या शिवसैनिकांनी थेट आमदार संदीप नाईक यांच्या रेंज रोव्हर या महागड्या गाडीवर हल्ला केला. गाडीच्या काचा फोडल्या. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या हल्ल्यात सुदैवाने राष्ट्रवादीचे आमदार संदीप नाईक यांना दुखापत झाली नाही.
मूर्ती बाजूला ठेवली का शिवाजी महाराजांची?
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.